LADKI BAHIN योजनेच्या लाभार्थ्यांना आता जून महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. जून महिन्याच्या शेवटच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान जून संपून आता जुलै महिना सुरू झाला आहे. त्यामुळे जुलैचे पैसे कधी मिळणार असाही प्रश्न महिला विचारत आहेत. जुलै महिना सुरू झाला आहे. दरम्यान जून आणि जुलैचे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र जूनच्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. लवकरच सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर जुलैचा हप्ता देखील याच महिन्यात दिला जाईल. या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरच हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. दर महिन्यात शेवटच्या 2 आठवड्यात किंवा एखाद्या सणाचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. या महिन्यात देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लवकरच याबाबत देखील घोषणा केली जाईल. लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता सर्व लाभार्थ्यांना मिळणार नाही. ज्या लाभार्थ्यांनी नियमाबाहेर जाऊन अर्ज केला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी महिला व बालविकास विभागाने प्राप्तिकर विभागाचीही मदत घेतली आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही.